डॉ.जे.जे.मगदूम फार्मसी कॉलेजतर्फे मरणोत्तर नेत्रदान जनजागृती अभियान. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त डॉ.जे.जे.मगदूम फार्मसी कॉलेज, जयसिंगपूर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे मरणोत्तर नेत्रदान जनजागृती अभियान आयोजित करण्यात आले. दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या या अभियानाचा उद्देश नेत्रदानाचे महत्त्व पटवून देणे आणि अधिकाधिक नागरिकांना नेत्रदानासाठी प्रेरित करणे हा होता. या अभियानाअंतर्गत नेत्रदान जनजागृती व्हिडिओचे प्रक्षेपण, जनजागृती रॅली आणि नेत्रदान संकल्प मोहिमेचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात महाविद्यालयाचे विद्यार्थी, प्राध्यापक, स्वयंसेवक तसेच स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. हे अभियान मरणोत्तर नेत्रदानाचे महत्त्व पटवून देऊन दृष्टीहीन व्यक्तींना प्रकाश देण्याच्या हेतूने जनजागृती करणे यासाठी असल्याचे प्रतिपादन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शीतल कुमार पाटील यांनी केले. अभियानाच्या प्रारंभी नेत्रदान प्रक्रियेची माहिती देणारा प्रभावी व्हिडिओ प्रक्षेपित करण्यात आला. त्यानंतर जयसिंगपूर शहरात भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी स्वयंसेवकांनी पोस्टर्स आणि घोषवाक्यासह नागरिकांपर्यंत नेत्रदानाचा संदेश पोहोचवला. नेत्रदान संकल्प मोहिमेदरम्यान अनेक नागरिकांनी नेत्रदानाचा संकल्प नोंदवला. या अभियानाला संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम आणि vice chairperson advocate doctor Sonali Magdum यांचे स मार्गदर्शन लाभले. या संस्थेकडून असे विविध समाजकार्य कायम चालू राहतील असा विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी प्राध्यापक प्रणील तोरसकर, प्राध्यापक सुमन होळीकरी आणि विद्यार्थी प्रतिनिधी कुमारी कुमार सात्विक चव्हाण यांनी केले.